नमस्कार मित्र हो, आज आपण जोगवडी मोरगावच्या फाटीवरती आलेलो आहे. जोगवडी मोरगावच्या फाटीवरती येण्याचं कारण की दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी श्री विश्वनाथ स्वामी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त ओपनचं भव्य दिव्य असं मैदान आहे आणि ह्या मैदानाची आयोजन टीम आपल्याबरोबर आहे. मैदानाची तयारी 100% पूर्ण झालेली आहे आणि मैदान कशा स्वरूपाचं होणार आहे ह्याच्याविषयी संपूर्ण आपण माहिती घेऊ. चला तर मग. नमस्ते दादा.
नमस्ते.
प्रथमतः आपला परिचय द्या.
नवनाथ भोसले, जोगवडी.
बरं, आता तुमचं हे मैदान किती तारखेला आणि कशा संदर्भात आहे ते सांगा मला.
विश्वनाथ महाराज पुण्यतिथीनिमित्त भरवलेलं आहे.
जोगवडी ग्रामस्थ.
जोगवडी ग्रामस्थांनी.
आणि दिनांक सांगा.
14/9/2025.
मैदानाचं ठिकाण सांगा.
जोगवडी.
जोगवडी, मोरगाव शेजारी.
मोरगाव, हनुमाननगर, हनुमाननगर.
हनुमाननगर. आणि जे अगोदर आता एक चार मैदान झाले ओपनचं आदत, तर त्या ठिकाणी मैदान आहे.
हा, त्याच ठिकाणी.
ओके. ह्या मैदानाचा पल्ला किती ठेवण्यात आलेला आहे?
850 फूट.
850 फूट, बरोबर. ह्या मैदानाला खाली गट किती वेळेस एका वेळेस राहू शकतात उभा?
10 गट.
आणि अंतिम रेषेपासून पुढं निकाल रेषेपासून किती जागा आहे पुढं?
900 फुटाच्या पुढंच.
भरपूर जागा आहे.
भरपूर जागा आहे.
आणि मैदान बैलांना पळायसाठी कसं आहे?
चांगलं आहे. मुरमाड राणे, काळवट मुरमाड, टणक राणे, चांगलं, काहीच अडचण नाही.
माती मिक्स आहे.
माती मिक्स.
ओके, त्यामुळे पायाला लागणार नाही.
नाही नाही, अजिबात नाही.
आणि कठीण आहे.
कठीण बी.
बरं, आता मला ह्या मैदानाचं एक ते शेवटपर्यंत बक्षिसाचं स्वरूप सांगा.
1,11,111, दुसरं 81,111, तिसरं 61,111, चौथं 41,111, पाचवं 31,111, सहावं 21,111, सातवं 11,111.
आणि मानाच्या ढाली.
मानाच्या डाली.
ओके. त्याचबरोबर क्वार्टर फायनल असेल?
क्वार्टर फायनलला 2 नंबर उतरणाऱ्या गाडीला प्रत्येकी 2100 रुपये बक्षीस आहे.
2100 रुपये बक्षीस आहे. म्हणजे इथं तुम्ही दोन्ही बैलगाडा मालकाचा विचार केलेला आहे.
विचार केलाय.
28 बैल मालक गुलालात राहणार आहेत.
गुलालात राहणार.
बरं, आता ह्या मैदानावरती ओपनचं आणि आपल्या विश्वनाथ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त मैदान घ्यावं असं कसं आपल्या विचारात आलं?
पहिले 3 मैदान इथे भरले होते. सर्व ग्रामस्थ म्हणले की जोगवडीत मैदान व्हायला पाहिजे विश्वनाथ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त, म्हणून संपूर्ण ग्रामस्थांनी हे भरवलेलं आहे.
अच्छा, ग्रामस्थांचा विचार करून गावातर्फे मैदान घेतलेलं आहे.
विचार करून भरवलेला आहे. गावातर्फे मैदान घेतलेलं आहे.
ओके, धन्यवाद दादा.
मित्रो, आजपर्यंत मोरगाव परिसरात जेवढी मैदान झाली तर त्या मैदानात आपल्याला <clears throat> पशुवैद्यकीय डॉक्टर यांचं सहकार्य जे लाभले असे भोसले डॉक्टर आहेत आणि भोसले डॉक्टर आपल्याशी बोलत आहेत. नमस्ते डॉक्टर साहेब.
नमस्ते नमस्ते.
ह्या मैदानाची तयारी कुठपर्यंत आली आता?
पूर्ण मैदान तयारी झालेली आहे.
पूर्ण तयारी झाली?
हो हो.
बरं, आता ह्या मैदानाच्या नोंदी संदर्भात काय सांगाल? तर त्याच्या अगोदर मला सांगा की ह्या मैदानाची प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी 1100 रुपये आहे आणि जवळपास 100च्या पुढं आमची नोंद झालेली आहे.
बरं, म्हणजे नोंद ऑनलाईन नोंद चालू आहे?
ऑनलाईन 100 गाड्यांची नोंद झालेली आहे.
बरं, आता ह्या मैदानात नोंदणी करण्यासाठी बैल मालकांना काय आवाहन कराल आपण?
लवकरात लवकर नोंदणी करावी, कारण शेवटच्या दिवशी नोंदणी केली तर आम्हाला थोडा जास्त त्रास होतो, कारण सगळ्यांचे फोन येतात, पण त्यावेळेस थोडीशी अडचण निर्माण होते.
हां,
त्यामुळे लवकरात लवकर उद्याच्या दिवसात सगळ्यांनी नोंद करून घ्यावी ही गाडा मालकांना विनंती.
बरं डॉक्टर साहेब, आता अगोदरचे मैदान इथं 3 झाले तुम्ही बघितलं, तर तुम्हाला असं अंदाज आला का की त्या अजून तुमच्याकडे गाडी वाढायला आता मैदान चांगलं आहे बघून?
हो. हो, मैदान 100% चांगलं आहे. पावसाचा बिलकुल अंदाजच नाही आहे. ऊन आहे चांगल्या पद्धतीने आणि खडा नाही या मैदानात, बिलकुल खड्याचा प्रकार नाही.
जसं मैदान होत गेलं तसं मैदानाला अजून व्यवस्थित पळण्यासाठी अजून चांगलं झालं आहे.
हां, पळण्यासाठी चांगलं मैदान, टणक मैदान आहे, त्यामुळे बैलाला वगैरे कुठली अडचण येत नाही पळण्यासाठी.
हां, ओके, धन्यवाद डॉक्टर साहेब. मित्र, जे आता हे जोगवडीचं मैदान होते तर ह्या मैदानाचं जे सौजन्य आहे, प्रसिद्ध बैल मालक बळीराम आप्पा शेळके, हे सरपंच जाधव साहेब आणि त्यांचे इतर नातेवाईक, असं हे मैदानाचं स्वरूप आहे. तर आपण जाधव साहेबच आहेत. नमस्ते पाटील.
नमस्ते.
तुम्ही आता हे मैदानाला सहकार्य करताय, मैदान देताय आणि तुम्ही स्वतः एक आयोजक ह्या रूपाने कायम इथं मैदानात असताय. तर <clears throat> आता जे आपलं 14 तारखेचं मैदान होणार आहे त्या मैदानाविषयी काय सांगाल तुम्ही?
काय नाही, व्यवस्थितच होणार. तिन्ही मैदान व्यवस्थित झाले, सौजन्य चांगलं केलं आपण तिन्ही मैदानावर.
हां, बर.
आणि आता 14चं पण व्यवस्थित होणार आहे, काहीच अडचण नाही.
आता तुमचं हे जे मैदान आहे म्हणजे क्षेत्र आहे, ह्याला एक बैलगाडीचं रूपच येऊन गेलंय सगळं.
हां, रान पण व्यवस्थित आहे पळायला.
हां, ओके. ह्या मैदानावर येण्यासाठी बैल मालकांना काय आव्हान कराल तुम्ही?
सगळ्यांनी नोंद करावी, रान पळण्यासारखे आहे. आदत दुशी आहे, यांना पण रान पळण्यासारखे
म्हणजे जरी ओपनचं मैदान असलं तरी आदत दिवशी बैल येऊ शकतात, असं इतकं चांगलं मैदान आहे.
येऊ शकतात. इतकं चांगलं मैदान आहे.
ओके, धन्यवाद दादा. मित्रो, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका, तर बारामती तालुक्याचे तरुण उपाध्यक्ष अभि तावरे पाटील आपल्याबरोबर आहेत. नमस्ते पाटील.
नमस्ते.
आता मैदानाची तयारी तुम्ही पूर्ण बघितली, तर मैदान आता कसं काय स्वरूप आलंय मैदानाला?
मैदानाची तयारी ह्यांनी म्हणजे चांगल्या प्रकारे केलेली आहे, कारण की एक 3-4 मैदानं पहिली ह्या फाटी एक नंबरची आणि चांगल्या प्रकारे मोरगाव भागामध्ये झालेली. पण 3 मैदान झालं, फक्त ते सगळ्यांची ओरड होती की ते थोडे मध्ये चढ होता थोडा,
थोडीशी उडारे लागत होती.
हां, थोडीशी ओराट होती, तर ती ह्या मैदानात पूर्णपणे एकसारखी करण्यात येईल.
हां, ती काढली या.
हां, कारण की सर्व बैलगाडी मालकांची तेवढीच फक्त तक्रार होती की मध्ये जरा ओराटी आहे, ती आता ह्यावेळेस पूर्ण हे केलेली आहे.
आणि जशी इथं मैदान होईल तसं मैदान पळायसाठी अजून चांगलंच होत चाललेलं आहे.
मैदानाला जसं जसं एक 3-4 मैदान झाले तसं तसं एकदम असे रंगरंगोटे आल्यागत झाले मैदानाला.
बर, आता ह्या मैदानावरती <clears throat> आपण आता मैदान आधी झालेले आहेत, त्यामुळे माहीतच आहे की कुठेही अडथळा नाही. पण जे काही किरकोळ अडथळे येतील तर ते सगळे दूर केले जातील.
हो, सगळे दूर केले जाते.
म्हणजे कुठं टेलर लावून असेल, खड्डा असेल, काय असेल तर ते सगळे पूर्ण केले जातील.
हो, मागच्या वेळेस आपण 2-3 मैदानाला जसं केलं होतं तसंच त्या पद्धतीनेच असेल सगळे.
बरं, आता ह्या मैदानावरती अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचीच पंच कमिटी राहील
हो, आपल्या बारामती तालुक्याची सगळी पंच कमिटी असेल.
आणि महाराष्ट्र शासन आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सगळे नियम अटी राहतील.
हो हो, त्याच नियमाने सर्व नियम अटीचे पालन करून मैदान भरवण्यात येईल आणि आखण्यात येईल.
ओके, धन्यवाद. म्हणजेच पाटील, ह्या मैदानाची संपूर्ण जबाबदारी अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याकडे असेल.
हो, कारण की मागच्या पण मैदानात सर्व जबाबदारी त्यांनीच पूर्णपणे शेवटपर्यंत पार पाडली आणि हे मैदानाची सर्व जबाबदारी पार पाडते.
ओके, धन्यवाद. नमस्ते दादा, आपला परिचय द्या.
ते प्रकाश किसन जाधव.
बर, आता तुम्ही मला सांगितलं की जे लांबून महाराष्ट्रातून बैलगाड्या येणार आहेत अगोदर, त्यांची तुम्ही चारा पाण्याची व्यवस्था करणार आहे, त्याविषयी काय सांगाल तुम्ही?
हं, हं. चारा पाणी बाहेरनी गाड्या येणार, त्यांचे चारा पाणी काय असेल त्या दिवशी मुक्कामाला त्यांची सोय करणार आहे.
सगळी सोय करणार त्यांची.
सगळी सोय करणार आहे.
बर, आता तुम्ही आदल्या दिवशी येणाराची सोय करणार आहे चारा पाण्याची, तर मैदाना दिवशी बी इथं पाण्याची, पिण्याच्या पाण्याची सोय असेल का?
हां. टँकर बिंकर असणार भरून सगळं.
बर, त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची सोय असेल का?
सगळं सगळं ॲम्ब्युलन्सची सोय असणार आहे.
बर, त्याचबरोबर आता मला सांगा, इतर मैदानाच्या आसपास काय होतं, मैदानाच्या समोर पब्लिकचा त्रास होतो, तर ह्या पब्लिकला काय तुम्ही आव्हान कराल?
आम्ही साईडला हटवणार पब्लिक सगळं.
होय ना?
हा, पूर्ण पद्धती.
बर, आता नोंदणी संदर्भात काय आव्हान कराल तुम्ही?
नोंदणी सर मग काय आजपासून नोंदणी करावं अशी विनंती करतो. बैलगाडा चालक मालकांना सहकार्य करावं.
लवकरात लवकर नोंदणी करा.
लवकरात लवकर.
ओके.
विशेष म्हणजे तात्या यांनी म्हणजे आता बाईटमध्ये सांगितलं नाही त्यांनी, पण 1000 वैरणीच्या पेंढ्या विकत घेऊन आदल्या दिवशी बैलांची पंचायत होती खाण्यापिण्याची, म्हणून त्यांनी 1000 वैरणीच्या पेंढ्या विकत घेऊन इथं ठेवलेले आहेत, सोय केलेली.
हां हां, मग तशी त्यांनी सोय केली, फक्त सांगा ना, आता फक्त म्हणतात आम्ही सोय.
हा.